पण ह्याचा तुम्ही अर्थ असं समजू नका की वैमानिकाने चूक केली हे ठरवण्यामध्ये. मी जस्ट सांगतोय की वैमानिकाला जर असं लक्षात आलं की नाही, मला नाही इथे उतरवता येणार काही कारणामुळे, तर तो दुसरीकडे.
बारामतीमध्ये विमान अपघात झाला आणि या अपघातामध्ये अजित पवारांसह 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. मात्र या अपघाताची काय कारणं आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर आता मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे हे विमानाची प्रतिकृती आहे आणि यानुसार हा अपघात कसा झाला असेल हे आपण जाणून घेणार आहोत. आणि विमान उतरवताना बारामतीचं विमानतळ जे आहे ते कशा पद्धतीचं आहे हेही जाणून घेणार आहोत आणि त्याचाही डेमो आपण साम टीव्हीवरती बघतोय. सर, आपण जर पाहिलं तर बारामतीचं विमानतळ जे आहे ते विमान उतरवताना कशा पद्धतीने वैमानिकाला कसरत करावी लागते किंवा त्याचे काय वैशिष्ट्य?
सो बारामती एअरपोर्ट हे रेग्युलर एअरपोर्ट म्हणजे पुणे किंवा मुंबई असं नसल्यामुळे तिथे काही जे वैमानिकाला उतरवायला जे लागतात यंत्रणा ती तिथे नाही आहे. अगदी बेसिक एअरपोर्ट आहे, तिथे रनवे आहे, पण बाकी आता ती यंत्रणा कशी असते की त्याच्यामध्ये जेव्हा पायलट उतरवायला येतो विमान तेव्हा ते त्याच्या सबंध विमानाच्या फेजमधलं सर्वात कठीण फेज असते की त्याला अंदाज लावावा लागतो बरोबर वेग आणि त्याचं विमानाचं अंतर ठरवून बरोबर उतरवायला लागतं. कधीकधी जर काही कारणामुळे अंदाज येऊ शकला नाही तर रनवे किंवा एअरफील्डवर एक इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम असते, जेणेकरून पायलटला आतमध्ये कळतं की तो जास्त उंच आहे का खाली आहे, डावी आहे का उजवी आहे, आणि तो करेक्ट करत जातो. त्यामुळे त्याला सुरुवातीला जेव्हा तो यायला सुरुवात होते तेव्हा त्याला ॲप्रोचचा एक अंदाज मिळतो, म्हणजे तो बरोबर अलाईन करू शकतो. इथे ती यंत्रणा नसल्यामुळे पायलटला केवळ त्याच्या डोळ्यांनी जे दिसत असेल त्याच्यावरच अवलंबून राहायला लागतं. आणि इथे असा माझा अंदाज आहे की हे टेबल टॉपवर असल्यामुळे, थोडंसं उंचीवर असल्यामुळे आणि सकाळचं थोडंसं धुरकट आणि पुन्हा सूर्य येत होता त्यांच्या बाजूनी, त्यामुळे त्याला थोडंसं त्याचे मार्किंग्स किंवा हे दिसायला कठीण झालं असणार आणि त्यामुळे त्यांनी एक पहिल्याच अटेम्प्टमध्ये लँड नाही केलं आणि फिरून पुन्हा प्रयत्न केला उतरवायचा विमान.
नाही, पण सर आपण जर पाहिलं तर आत्ता आपण डेमो पाहिलाय, पूर्ण विमानतळ जे आहे ते बारामतीचं विमानतळ आणि तेच विमान होतं, त्या विमानाचा डेमो आत्ता आपण पाहिलाय. नेमकं काय अडचणी सगळ्या येत होत्या?
तर त्याच्यात अडचण अशी येत होती की रनवे नीट दिसत नसल्यामुळे आणि डोळ्यामध्ये रिफ्लेक्शन त्या उन्हामुळे येत असल्यामुळे त्याला कदाचित ते रनवे नीट दिसलं नसल्यामुळे ते त्यांनी परत प्रयत्न केला उतरवायचा आणि परत जेव्हा तो उतरवायला आला तेव्हा त्याचा समजा चुकून जर अंदाज चुकला असेल किंवा जर त्याच वेळेला काही कारणाने बिघाड झाला विमानामध्ये तर ते विमान कंट्रोल करायला त्यांना कठीण गेलं आणि ते विमान डावीकडे पलटलं. आता आपण जसं बघितलं की जेव्हा आमचासुद्धा वैमानिक उडवत होता तेव्हा त्याला डावीकडे बघून अंदाज घ्यायला लागत होता रनवेचा, तर त्यावेळेला त्या क्षणात काहीतरी घटना घडली आहे जी आता आपल्याला कमिटीच्या द्वारे कळू शकेल.
सर, पण मग अशा वेळेस काय खबरदारी घेणं आवश्यक आहे किंवा अशा वेळेस काय खबरदारी घेता येते?
खबरदारी माझ्या मते जर पायलटला जर कॉन्फिडन्स नसेल की इथे मला नाही उतरता येणार, तर बरेच वेळेला असं केलं जातं की मग ते विमान दुसरीकडे नेऊन उतरवलं जातं. आत्ताचीच मागच्या 2 दिवसापूर्वीची माझ्या एका मित्राची घटना आहे की जेव्हा ते रांचीला विमान चाललं होतं, रांचीला त्यांना नीट एअरपोर्ट न दिसल्यामुळे ते विमान जाऊन कलकत्त्याला उतरलं आणि जेव्हा तिथली हवामान ठीक झाली तेव्हा ते विमान पुन्हा कलकत्त्याहून रांचीला गेलं. पण ह्याचा तुम्ही अर्थ असं समजू नका की वैमानिकांनी चूक केली हे ठरवण्यामध्ये. मी जस्ट सांगतोय की वैमानिकाला जर असं लक्षात आलं की नाही मला नाही इथे उतरवता येणार काही कारणामुळे, तर तो दुसरीकडे विमान नेऊ शकतो.
म्हणजे हे जर ह्या बाबतीत झालं असतं तर हा अपघात झाला नसता.
हां, आता हे सांगणं कठीण आहे की आपण त्या पायलट त्याचा 15,000 तासाचा अनुभव होता, त्यामुळे त्याचा निर्णय चुकण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की जर त्यांनी तो निर्णय घेतला असता तर त्याला दुसरीकडे नक्कीच घेऊन जाऊ शकला असता तो विमान. पुण्याला किंवा पुणे जे सर्वात जवळचं एअरपोर्ट आहे तिथे तो उतरवू शकला असता विमान, अपघात वाचला असता.
नक्की आपण जर पाहिलं तर पूर्ण डेमो जो आहे तो आपण आता या ठिकाणी पाहिलेला आहे आणि या पुढील काळातही वैमानिकांनी जर असं त्यांना वाटत असेल की हे विमानतळ जे आहे या ठिकाणी विमान उतरवण्यासाठी योग्य नाही, तर ते दुसऱ्या विमानतळावर जाऊनही आपलं विमान उतरू शकतात. त्यामुळे आता जी परिस्थिती त्यांच्यासमोर असेल त्यावरती वैमानिक जो आहे तो निर्णय घेत असतो. त्यामुळे या भविष्यातील अपघात वाचवण्यासाठी नक्कीच पुढचे प्रयत्न जे आहेत ते वैमानिकांना करणं आवश्यक आहे.